नमस्कार मित्रांनो, आज आपण पोटगीबद्दलच्या एका अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. हा निर्णय नुकताच आलेला आहे आणि पोटगी संदर्भातील ज्यांना माहिती हवी आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कोर्टाने असं म्हटलं आहे की जर पती किंवा पत्नी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असतील, सक्षम असतील, म्हणजे त्यांचं जर स्वतःचं काही उत्पन्न स्रोत असेल तर त्यांना भरणपोषण म्हणजे ज्याला पोटगी असे म्हणतात, ज्याला इंग्लिशमध्ये alimony असे म्हणतात, ते मागण्याचा हक्क नाही. आता हे म्हटलं आहे दिल्ली उच्च न्यायालयाने. याच निर्णयासंबंधी आज आपण चर्चा करणार आहोत. तसेच हा निर्णय काय होता याची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा निर्णय सध्या चर्चेत आहे आणि अनेक लोकांना यातून आपला कायदेशीर हक्क काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवातीपासून सगळं समजून घेऊया. सगळ्यात आधी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बघूया पोटगी म्हणजे काय हे. जेव्हा एखाद्याचं लग्न तुटतं किंवा कोर्टात केस होते किंवा घटस्फोट होतो तेव्हा किंवा अशा अनेक वेळा पती किंवा पत्नी वेगळे वेगळे राहायला सुरुवात करतात, तेव्हा जो काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्ती असतो त्याला आर्थिक मदतीची गरज असते आणि कोर्ट त्यामुळे पोटगी मंजूर करते. सामान्यतः जर बघायला गेलं तर महिलांना पोटगी संदर्भात अनेक अधिकार देण्यात आलेले आहेत. जसं की महिला जे जुनं 125 CrPC कलम आहे, जे आता 144 झालेलं आहे, त्यानुसार सुद्धा पतीकडून पोटगी मागू शकत होती. तसेच डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टनुसार जरी केस केली तरी नवऱ्याकडून ती पोटगी मागू शकत होती किंवा घटस्फोट ची केस दाखल केल्यानंतर इंटरिम पोटगी आणि परमनंट पोटगी अशा दोन प्रकारे ती पोटगी मागू शकत होती आणि आत्तासुद्धा ती मागता येते. या सर्व गोष्टींना आपण पोटगी असे म्हणतो. म्हणजे जेव्हा एक साथीदार दुसऱ्या व्यक्तीला, आपल्या जोडीदाराला त्याच्या आर्थिक गरजेसाठी किंवा पालनपोषणासाठी काही रक्कम देतो त्याला पोटगी असे म्हणतात. पोटगीचा जर मूळ उद्देश बघितला तर घटस्फोटाच्या केसमध्ये किंवा डीव्हीच्या केसमध्ये कोणीही जोडीदार आर्थिक संकटात जाऊ नये, त्याच्या जगण्यावर परिणाम होऊ नये म्हणून हा हक्क दिला आहे. आता बघूया दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय काय होता. या निर्णयात न्यायालयाने नेमकं काय म्हटलं आहे. आता या निर्णयामध्ये न्यायालयानं स्पष्ट केलं की जर दोघेही म्हणजे पती किंवा पत्नी स्वतःच्या कमाईवर जगत असतील, स्वतःचं उत्पन्न त्यांच्याकडे असेल तर त्यांना पोटगी देण्याची गरज नाही. न्यायालयाने असंही सांगितलं, पोटगीचा उद्देश फक्त आणि फक्त त्या व्यक्तीला मदत करणे आहे जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे.
जर तुम्ही स्वतःचा खर्च भागवू शकत असाल, स्वतः नोकरी करत असाल, तर तुम्हाला alimony म्हणजे पोटगी मागण्याचा अधिकार राहत नाही. न्यायालयाने या निर्णयात म्हटलं की पालनपोषण ही काही म्हणजे पोटगी देणे ही काही जो व्यक्ती देतो त्याला शिक्षा नाही, तर ही एक प्रकारची मदत आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ व्यक्तीला जगता यावं म्हणून. जर एखादी पत्नी किंवा पती स्वतः अर्निंग करत असेल, स्वतः कमवत असेल, स्वतः चांगल्या नोकरीवर असेल, त्यांचं स्वतःचं घर असू शकतं किंवा व्यवसाय असू शकतो, तर कायद्याच्या दृष्टीने त्याला मदतीची गरज नाही असं म्हणलं जातं. तसेच जर जनरल तुम्ही बघायला गेला तर पोटगी देताना न्यायालय पाहतं की त्या व्यक्तीचं उत्पन्न किती आहे, खर्च किती आहे, जीवनमान काय आहे आणि खरंच त्याला गरज आहे का. ही जर गरज नाही तर पोटगी देणे योग्य नाही. उदाहरण घ्यायचं म्हणलं, जर एखादी महिला नोकरी करते, महिन्याला चांगला पगार मिळवते, स्वतःचं घर चालवते, स्वतःचा खर्च भागवते, तर तिला घटस्फोटाच्या वेळी किंवा घटस्फोटानंतर पोटगी मागता येणार नाही अशी काही परिस्थिती या केसमध्ये आली आहे. त्याचप्रमाणे जरी पती आर्थिकदृष्ट्या मजबूत असेल पण पत्नीचीही चांगली अर्निंग असेल तर पतीला तिच्याकडून पोटगी मिळणार नाही. पण काही अपवाद यामध्ये असू शकतात. उदाहरणार्थ आरोग्य जर लयच खराब असेल, शारीरिक अडचणी असतील किंवा लहान मुलांच्या खर्चाची जबाबदारी असेल तर त्या परिस्थितीत न्यायालय वेगळी दृष्टी ठेवू शकते. मित्रांनो, हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे, कारण यामुळे भविष्यातील अनेक प्रकरणांवर प्रभाव पडू शकतो. अनेक वेळा भरणपोषणाच्या नावाखाली चुकीच्या मागण्या केल्या जातात असे सुद्धा आरोप होत असतात. पण आता न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की अशा मागण्या केवळ तेव्हाच मान्य होतील जेव्हा अर्जदार हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल. हा निर्णय दोन्ही बाजूंनी न्याय्य आहे, कारण जो खरंच अडचणीत आहे त्याला मदत मिळावी आणि जो स्वतः कमवत आहे त्याला अनावश्यक लाभ मिळू नये. म्हणून मित्रांनो, तुम्ही घटस्फोटांनी विभक्त राहण्याच्या परिस्थितीत असाल तर सर्वात आधी तुमची आर्थिक परिस्थिती नीट तपासा. जर तुम्ही अर्निंग करत असाल तर भरणपोषण पोटगी मागण्याचा हक्क राहत नाही असा हा केस लॉ म्हणतो. पण आता हा केस लॉ पूर्ण देशात लागू होईल का की यावर सुद्धा सुप्रीम कोर्ट आपले स्वतःचे मत मांडेल हे बघणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच कायदेशीर अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया व्हिडिओमध्ये एका नवीन आणि महत्त्वाच्या कायदेशीर विषयासह.